मी आमदार मंत्री असताना 18-18 तास सालदार महिंदार सारखे काम केले. शासकीय योजनेचा लाभ अनेक महिलांना व कामगारांना मिळवून दिला. मतदारसंघाचा विकास केला. पण शेवटी जातीपातीवर निवडणूक झाली व माझा विजय 2420 मतांनी झाला. लोकांना विकास नकोय. जातीपातीवर निवडणुका होत असतील तर आगामी सिल्लोडची नगर परिषद माझी शेवटची निवडणूक राहील. मी यापुढे सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही, अशी थेट घोषणाच अब्दुल सत्तार यांनी केली.
राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही, तर माझा कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भुगी आहे तर तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावं लागला. मी आज डिक्लेअर केलं आता की मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार.
गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.